निळजे काटई पलावा पुलाचे उद्घाटन शिंदे गटाच्या हस्ते, काम करून दाखवतो, फक्त ट्विट करत नाही, आमदार राजेश मोरे यांचा विरोधकांना टोला. अखेर निळजे काटई पलावा पुलाचे उद्घाटन आज शिवसेना शिंदे पक्षाने औपचारिकरित्या केले. यावेळेस शेकडो शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, जिल्हाध्यक्ष गोपाळ लांडगे हे उपस्थित होते. आम्ही फक्त ट्विट करत नाही, तर आम्ही कामही करून दाखवतो, असा टोलाही त्यांनी विरोधकांना लगावला. तसेच गेले दहा वर्षे ज्यांनी काही काम केले नाही, मात्र शिवसेना जे बोलते ते काम करते, असं वक्तव्य प्रसारमाध्यमांसमोर जिल्हाध्यक्ष आणि आमदार राजेश मोरे यांनी केले. गेल्या महिन्यामध्ये याच पुलावर मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आंदोलन केले होते. त्यानंतर हा पूल लवकरात लवकर पुरवण्याचा प्रयत्न आमदार राजेश मोरे यांनी सुरू केले होते. आज कोणता काम आल्यानंतर त्याचे उद्घाटन करण्यात आले.
आमचं एकच शिवसेनेचा बोध आहे की आम्ही टीका करत नाही, आम्ही करून दाखवतो. तुम्ही बघितलं असेल, मगाशी जिल्हा प्रमुखांनी साहेबांनी सांगितलं की पत्रीपूल आम्ही कशा प्रकारे केला आणि हा पलावा ब्रिज असेल हाही कशा प्रकारे केला. ठीक आहे, तारखा बदलल्या गेल्या, त्याच्यामुळे ट्विट करणं, अमुक करणं, स्वतः काही काही करायचं नाही. आणि या देसाई आणि निळजे पुलावर आज आपण लोकांना त्याची सुविधा चालू केली. आज लोकांना ट्रॉफिक मुक्त असा हा आज आपण लोकांना दिलेला आहे. मी आज खरोखर आम्ही सर्वजण पक्षाच्या आनंदात, सर्वजण महाराष्ट्राचे आदरणीय नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, यांच्या अथक प्रयत्नाने, अथक मेहनतीने हा देसाईवरील आणि निलजेवरील येथील हा उड्डाण पूल आज लोकार्पण होत आहे. आज आनंदाची गोष्ट, लोकांना याच्यामुळे ट्रॅफिक मधून मुक्तता मिळेल.
या पुलाच्या बाबतीमध्ये तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थाने सुरुवात केली. या विभागातील जो काही वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी विशेष प्रयत्न केले आणि त्याचा पाठपुरावा आमदार राजेशजी मोरे यांनी केला. सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यावर लक्ष देऊन होते. एखादं काम करत असताना वाहतूक कोंडी आणि आजूबाजूची परिस्थिती पाहता त्याप्रमाणे काम होतं, परंतु सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे खासदार श्रीकांत शिंदे हे काम पूर्ण करून शकले. जो काही विकासाचा डोंगर या कल्याण जिल्ह्यामध्ये त्यांनी उभा केलेला आहे आणि त्यामुळेच विरोधक बेचैन झालेले आहेत. त्यामुळे ट्विटच्या द्वारे कामं होत नाही, तर प्रत्यक्ष साईटवर जाऊन पाठपुरावा करून कामं पूर्ण करावी लागतात, याचं हे मूर्तिमंत उदाहरण खासदारांनी आपल्यासमोर दाखवलेलं आहे.
काही काहींनी बॅनरबाजी किंवा तारीख बदलली याच्याप्रमाणे वल्गना केल्या, परंतु प्रत्यक्ष खासदारांनी हे एकच कामं नाही तर रात्रभर जागून, दोन दोन दिवस रात्र जागून पत्री पुलाचं काम पूर्ण करून घेतलं.